हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी भरली कारली बनवणार आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. भरली कारली बनवण्यासाठी येथे मी चार मीडियम साईजची कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत. येथे तुम्ही मोठी कारली घेतली तर तुम्ही याचे दोन भागामध्ये कट करून घेऊ शकता. येथे मी मीडियम साईजची कारली घेतली, त्यामुळे येथे मी मधोमध याला कट करून घेत आहे आणि यामधील बी काटा चमच्याने काढून घेते. काटा चमच्याने बी यामधील सहज निघतं. तुम्ही येथे काटा चमच्याऐवजी चमच्याने पण बी काढून घेऊ शकता. येथे मी कारल्यामधलं बी काढून घेतलेलं आहे. राहिलेले कारले पण आपण कट करून त्यामधील बी काढून घेऊया. बघू शकता, येथे मी सर्व कारले कट करून घेतले आहेत आणि त्यामधील बी पण काढून घेतला आहे. आता आपण कारल्याच्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. सुरुवातीला आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेऊ. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे थोडं पाणी घालून छान बारीक वाटून घेतलं आहे. कढईमध्ये मी दीड पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये थोडी हळद घालून घेत आहे आणि तयार करून घेतलेली अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊ. याला छान परतून घेऊया. हे छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये कारले घालून घेऊ आणि यामध्ये थोडं मीठ घालून घेऊ. कमी गॅस फ्लेमवर कारले छान परतून घेऊया. आता यावर झाकण ठेवून देऊ आणि गॅसची फ्लेम कमी करून घेऊ. आता भाजीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. येथे मी अर्धी वाटी खोबरं स्लाइस करून घेतलं आहे. कोथिंबीर, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा खसखस आणि अद्रक घेतली आहे. घेतलेला मसाला भाजून घेऊ. सुरुवातीला खोबरं भाजून घेत आहे. दोन तीन मिनिटांनंतर पाहू शकता खोबरं छान भाजून झालं आहे. आता खसखस भाजून घेऊया. हे सर्व आपण तेल न घालताच भाजून घेणार आहोत. येथे मी खसखस पण चांगली भाजून घेतली आहे. आता यामध्येच लसणाच्या पाकळ्या घालून घेत आहे आणि आलं.
मसाला सर्व छान भाजून झाला आहे. आता थंड झाल्यानंतर याला वाटून घेऊ. पाच सहा मिनटं झाली आहेत. कारले चेक करूया. कारले छान फ्राय झालेले आहेत. आता याला आपण अजून एक दोन मिनिट फ्राय करून घेऊ. मसाला छान थंड झालेला आहे. आता याला बारीक वाटून घेऊया. अद्रक लसूण कोथिंबीर वाटलेल्या मिक्सर जारमध्येच मसाला वाटून घेऊ. येथे यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेत आहे. थोडं पाणी घालून घेऊ आणि पावडर मसाले पण घालून घेऊया. यामध्ये मी दोन चमचे गरम मसाला घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कमी जास्त मसाले घालू शकता. थोडी हळद घालून घेतली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेत आहे आणि एक चमचा धने पावडर. आता हा घेतलेला सर्व मसाला छान बारीक वाटून घेऊया. आता सर्व बाजूंना एकसारखे छान कारले फ्राय झालेले आहेत. आता हे कारले आपण डिशमध्ये काढून घेऊ आणि भाजीला फोडणी देऊन घेऊ. येथे मी मसाल्याची छान फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. मसाल्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेत आहे. आता मसाल्यामध्ये मीठ छान मिक्स करून घेऊया आणि हा मसाला डिशमध्ये काढून घेऊ. आता हा तयार करून घेतलेला मसाला फ्राय करून घेतलेल्या कारल्यामध्ये भरून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि हा मसाला कारल्यामध्ये भरून घेऊया. सर्व कारल्यामध्ये मसाला छान दाबून भरून घ्यायचा आहे. बघू शकता येथे मी सर्व कारल्यामध्ये मसाला छान दाबून भरून घेतला आहे. कारले फ्राय केलेल्या कढईमध्येच दोन पळी तेल घालून घेत आहे. येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालून घेऊ शकता. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे आणि मसाला भरलेली कारले घालून घेऊ. येथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आता यावर झाकण ठेवून देऊया. दोन तीन मिनटं झाले आहेत. आता झाकण काढून घेऊ आणि हे हलवून घेऊया. गॅसवर मी एक साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये गरम पाणी घालून घेत आहे.
आता हे सर्व पाणी आपण यामध्ये घालून घेऊ. यामध्ये मी एक ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला जितका रस्सा बनवायचा आहे त्यानुसार आता तुम्ही कमी जास्त पाणी घालून घेऊ शकता. आता यावर मी अर्धवट झाकण ठेवून देत आहे आणि एका बाजूने त्याला वाफ जाण्यासाठी जागा ठेवलेली आहे. पाच सहा मिनिटानंतर पाहू शकता कारल्याची भाजी तयार आहे, मस्त झाली आहे. भाजीला छान तरी आलेली आहे. आता कारले शिजले का चेक करूया. बघू शकता कारलं पण छान शिजलं आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे. गॅस बंद केल्यानंतर दहा मिनिटं मी यावर झाकण ठेवून असंच ठेवलं होतं. बघू शकता भाजीला छान तरी आलेली आहे. यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. या पद्धतीने बनवलेली कारल्याची भाजी अजिबात कडू लागत नाही, चवीला अप्रतिम झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. बघू शकता भरली कारल्याची भाजी खायला खूप छान झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.